कराड दक्षिण मतदारसंघात प्रचाराला मोठा वेग आलाय. प्रचार यंत्रणा जी आहे ती अंतिम टप्प्यात सध्या पोहोचली आहे. कराड दक्षिण मतदारसंघातील परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार कॅप्टन इंद्रजीत गुजर यांचे कार्यकर्ते मोठ्या जोमाने सध्या प्रचाराला लागले. कराड दक्षिणचे परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार कॅप्टन इंद्रजीत गुजर यांच्या कार्यकर्त्यांनी टाळगाव येणपे शेवाळेवाडी येथे घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधलाय.
260 या मतदारसंघामध्ये परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार मान्य इंद्रजित अशोक गुजर यांच्या प्रचारार्थ आम्ही सर्वजण येणपे शेवाळवाडी टाळगाव या ठिकाणी प्रचार करत आहोत. मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटत आहे, इंद्रजित गुजर यांना वाढता प्रतिसाद हा खूप चांगल्या पद्धतीनं मिळत आहे. आज कराड दक्षिणच्या जनतेनं परिवर्तन अटळ केलेलं आहे, परिवर्तन घडणार आहे. त्यामुळे इंद्रजित गुजर यांचं पारडं आज चांगल्या पद्धतीनं जड झालेलं आहे. माझं सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे, येणाऱ्या 20 तारखेला लिफाफा या चिन्हासमोरील बटन दाबून आपण इंद्रजित अशोक गुजर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावं, हे मी आपणास आव्हान करीत आहे. तसेच माझ्या सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींनीसुद्धा यावेळी मताचा हक्क बजावून आपल्याला लोकशाहीनं दिलेल्या अधिकाराचा वापर करून आपण योग्य उमेदवार इंद्रजित अशोक गुजर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावं, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बेरोजगार.